पावसाळा कालावधीत विविध प्राधिकरणांच्या सर्व यंत्रणांनी सतर्क रहावे आयुक्त सौरभ राव. मान्सूनच्या पार्श्वभूमीवर ठाणे शहरात विविध प्राधिकरणामार्फत तसेच ठाणे महापालिकेच्यावतीने सुरू असलेली सर्व विकासकामे ही येत्या वीस मे पर्यंत पूर्ण करावीत. घोडबंदर रोडवर सुरू असलेल्या कामांवर महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष ठेवून सर्व कामे लवकरात लवकर पूर्ण होतील या दृष्टीने संबंधित प्राधिकरणांशी समन्वय साधावा. पावसाळ्यात कोणतीही आपत्ती उद्भवल्यास एकमेकांवर केलेले आरोप खपवून घेतले जाणार नाहीत. तसेच पावसाळा कालावधीत सर्व यंत्रणांनी सतर्क रहावे अशा सूचना महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज झालेल्या बैठकीत सर्व प्राधिकरणांना दिल्या आहेत. मान्सूनपूर्व कामांचा आढावा तसेच मान्सून कालावधीत करावयाच्या उपाययोजना याचा आढावा घेण्यासाठी आज महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज बैठक आयोजित केली होती. त्यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, पोलीस उपायुक्त वाहतूक पंकज शिरसाट यांच्यासह महापालिका सार्वजनिक बांधकाम विभाग, एम एम आर डी एचे अधिकारी, मेट्रो, महावितरण, महानगर गॅस, रेल्वे आदी विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मान्सून कालावधीत सर्व यंत्रणांनी अलर्ट मोडवर राहावे. भरतीच्या वेळांवर लक्ष ठेवून ज्या दिवशी जास्त उंचीच्या लाटा असतील त्या दिवशी आवश्यक त्या उपाययोजनांसह यंत्रणांनी सज्ज राहावे. तसेच सर्व विभागांचे आपत्ती व्यवस्थापन कक्ष ट्वेंटी फोर अवर्स कार्यान्वित ठेवण्याच्या सूचनाही आयुक्त सौरभ राव यांनी दिल्या. एम एम आर डी एने मान्सूनपूर्व सर्व रस्त्यांची आवश्यक देखभाल व दुरुस्ती करून घ्यावी. रस्त्यावर खड्डे पडून अपघात होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच ज्या ठिकाणी रस्त्यांची कामे पूर्ण झाली आहेत तेथील बॅरिकेड्स काढून घ्यावेत. तसेच तत्वज्ञान विद्यापीठ येथे सुरू असलेल्या रस्त्यांची कामे वीस मे पूर्वी पूर्ण करावीत. मेट्रोच्या कामासाठी उभारण्यात आलेले लोखंडी बॅरिकेड्स जमिनीपासून वर उचलावेत. तसेच ज्या ठिकाणची कामे पूर्ण झाली आहेत त्या ठिकाणी पडलेले अनावश्यक साहित्य उचलण्याच्या सूचनाही या बैठकीत देण्यात आल्या. महापालिका कार्यक्षेत्रात महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने मान्सूनपूर्वी रस्ते व पुलाची देखभाल दुरुस्ती करून घ्यावी. अतिवृष्टीने खड्डे पडल्यास अत्याधुनिक यंत्रणा वापरून ते तात्काळ दुरुस्त होतील या दृष्टीने आवश्यक ती साधनसामुग्री सज्ज ठेवावी. कळवा ते माजिवडापर्यंतचा रस्ता मे अखेरपर्यंत पूर्ण करावा. खारेगाव टोलनाका येथील रस्त्यावर मास्टिकचे काम निविदा काढून पूर्ण करून घेण्याचे निर्देशही या बैठकीत देण्यात आले.